बेकार एकदम आलं गाईज. तर आम्ही पोहोचलेलो आहोत स्टेशनवर आणि साडेनऊची ट्रेन आहे आमची. आणि बघू थोड्या वेळात ट्रेन येणार, मग आम्ही बसणार आणि गपचूप जाणार. तुम्हाला पण दाखवणार. काय म्हणणं आहे तुमचं? आता का अर्धा तास अजून येऊन बसलोय लवकरच कल्याण स्टेशनवर. ट्रेन काय आलेली नाही अजून, थोड्याच वेळात येईल, मग येऊ. चला, ऐंशी रुपये तिकीट आहे, फुल मजा.
ट्रेन आली ना मग काय करायचं, डावलो सीट खाल्ला बाई, फुल गर्दी होती. मग आपण डायरेक्ट बाल्कनीत बसलो, टेन्शनच नाही, एक नंबर काम होता.
गाईज, तुम्ही या व्यक्तीला पहिचानता का?
डायरेक्ट.
बघा व्यक्ती कुठं बसलाय, कसा बसलाय. खूपच बेकार अवस्था, डायरेक्ट बाल्कनीत. चला तर मित्रांनो, दगदगीचा प्रवास आपला झालेला आहे आणि आपण आता येऊन पोहोचलोय जेजुरी स्टेशनवरती. आणि सध्या नाश्ता चालू आहे इकडे, जेवण पूर्ण गँग. आणि चिंचा, चिंचाचं झाड आहे ना मित्रांनो, चिंचाचं झाड बघा किती मोठा आहे. चिंच बघा किती मोठी आहे. चिंच आहे का चिंचो काय काय आहे समजा नाही चिंच. चला तर आता जेवण करू आणि भेटू पुढे, दाखवतो मित्रांनो. थोडा जेजुरी स्टेशन सोडलाय आपण आणि आपला पायदिंडी सोहळा चालू झालाय. बघू चालत चालत चाललोय, किती वेळ लागतो. चला हा मग मित्रांनो, चला तर चालतोय चालतोय आणि मॅपमध्ये वीस मिनिटाचा रस्ता आहे स्टेशन पासून, तर मग चालतच निघालोय. आणि तुम्ही बघू शकता इथनं गड दिसतोय बॅगेत. आणि चिंचा बघा, चिंचाचं झाड आहे, कचऱ्यासारखा चिंचा आहे, बेकार. मित्रांनो चला जेजुरीमध्ये एंटर केलंय आपण आणि रूम बघतोय आता. रेट सध्या तर आठशे सातशे सातशे चालू आहे. बघू जिथे वाटेल, जवळ वाटेल तिथे घेऊ. चला समोर दिसतो आपल्याला गड. रूम भेटते का बघू आणि मग जाऊ. चला रूम वगैरे घेतले आपण. चला मित्रांनो, जेजुरीत पोहोचलो, रूम वगैरे घेतले, रूम वगैरे भेटले आपल्याला आणि रूममध्ये फ्रेश वगैरे होऊन आणि आता आपण चालू केलाय, ट्रॅक चालू झालाय आपला कडेपठारचा. आणि बघू थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला कशी हैराणी होणार आहे ती.
आजचा आजचा तो आता दुपार बहुतेक चार वाजून गेलेत आणि ट्रॅक चालू झाला आमचा आणि आमचा कडेपठार पूर्ण करण्याचा प्लॅन आहे. त्यानंतर सकाळीच उठू आणि नवीन गडावर आम्ही जाणार आहे. आता बघू जेवढं होईल तेवढं करू. आणि मित्रांनो, हवा टर्फ इच्छुक क्रिकेट प्रेमींसाठी इथे टर्फ उपलब्ध आहे या. आणि समोरच गड. मित्रांनो, इथे चिंचा बांधल्या ना, चिंचा कठीण आहे बघा, गोच गोच पूर्ण कठीण काम आहे. भरपूर चिंचा आहेत हातापुरती, पण आपण नक्की पिशवी भरून घेऊन जाऊ. एखाद आलो ना तिकडनं एक पिशवी पूर्ण भरून, असं प्लॅनिंग आहे, बघू. चला, फायनली स्टार्टिंग होईल आता इथनं आमची कडेपठारावरती. हम्म, भंडारा. चला दर्शन घेऊ, निघू पुढे. चला.
गड चढता चढता फुल हवा टाईट झाली आपण आणि मग अर्धिंगी चढलो आणि मग बसून घेतला गपचूप. मग आता दम खाऊन ना थोडा चलत निघू पुढे.
मस्त मित्रांनो, वरचा व्ह्यू बघा, एकच नंबर, कडक मध्ये एकदम खतरनाक डोंगर रांगा. त्याचबडे आमचे थकलेले गडी. आणि इथे श्री मल्हारी बानुबाईचं मंदिर छोटंसं आणि त्यांची छोटीशी मूर्ती बानुबाई मंदिर. चला इथनं दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ. कालांतराने बानुबाईचं गडाचं अवशेष नाही राहिलं, परंतु छोटीशी एक मूर्ती आणि त्यांची स्थापना आहे तिथे. चला पुढे निघूयात कडेपठारावरती, थोडं थोडं पोचू. आणि व्ह्यू बघा किती सुंदर खतरनाक व्ह्यू, एकदम खतरनाक. मित्रांनो, पावसाळ्यात आलतो आपण, त्यामुळे काय व्ह्यूचा एवढा काय खास दिसला नाही, पण आता बघा तुम्ही एकदम सुंदर डोंगर रांग आहेत आणि दम पण तेवढाच लागलाय. अक्षय दादा तर आमचे थकून ना मेलेत आणि तिकडून सूर्यदेवता खूप तापलाय, उन्हाचा प्रभाव देखील तेवढाच आहे. चला आता जवळ आलोय, आणि बघू मित्रांनो, जेजुरीला सोन्याची जेजुरी म्हणतात, ती एक खरी गोष्ट आहे. कारण की तुम्ही आता जर आलेत ना तर पूर्ण रस्त्याला बघाल ना तर ही जी पिवळी फुलं आहेत ना पूर्ण रस्त्याला किंवा पूर्ण एरियात पूर्ण झाड आहे ती आणि पूर्ण पिवळसर दिसतं. तर मला तर नक्कीच वाटतं की जी पिवळी सोन्याची जेजुरी म्हणतात ना, नक्कीच बघू शकता तुम्ही झाडं पूर्ण पूर्ण तीच झाड आहेत सगळीकडे. असं वाटतं की खरोखर सोन्याची जेजुरीला आलो. चला मित्रांनो, मंदिराजवळ आलोय आपण. वातावरण पूर्ण शांत आहे, गर्दी नाही. चला भेटू थोड्या वेळात. कडेपठार. चला मित्रांनो, दर्शन वगैरे व्यवस्थितरित्या झालंय आणि आता आपण निघालोय तिथनं. व्ह्यूज तर खूप खतरनाक आहे, असं वाटतं इथंच बसून राहा. सनसेट पण बघू शकता तुम्ही, खतरनाक एकदम सनसेटचा व्ह्यू. आणि बघा डोंगर डोंगर पूर्ण, हे बघा. आणि आता आम्ही निघतोय, रूमवर जाणार, फ्रेश होणार, काहीतरी खाणार ना गपचूप झोपणार. जाम थकलोय आज. स्टेशनपासून चालत आलोय तर रूमपर्यंत, आणि रूमपासून चालत आलोय तर डायरेक्ट मंदिरापर्यंत, आणि दर्शन घेऊन आता परत उतरून जायचं आहे एवढे लांब. खूप थकणार. आणि परत परत सकाळी उठून जायचं आहे नवीन गडावर दर्शनासाठी.
काय घोड्यांचा पाय बंद केला.
चला तर भेटूच नंतर.
असं.